सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायच्या छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की अरे या वाल्मिकराच करायचं काय या धनंजय मुंड्याचं करायचं काय धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाच सुरेशांना तहसे म्हणतात आका कोण आणि आकाचा आका कोण आका पण परवा त्या आका आकाच्या आकानं म्हणलं म्हणजे कोण धनु मुंडे काय म्हणला अरे माझा काय दोष आहे माझा काय दोष आहे मी काय राजीनामा देऊ ह्या धनंजय मुंडेला एक सिक्वेन्स आठवून देतो अरे धनु भाऊ केला कुणाला तनुला मग पत्रकारांनी प्रश्न केला की अरे त्या कोण कोण आहे आहे तर धनंजय मुंडे मला माझा खास माणूस आहे वाल्मिकरण माझा माणूस आहे खास माणूस आहे त्याच्यानंतर धनंजय मुंडेची राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली हा मंत्रिपदावर राहिल्यावर वाल्मिकला वाचवणार आहे असं सगळं महाराष्ट्राला कळाव लागलंय मग देवेंद्रजी तुम्हाला का लक्षात येणार फक्त अण्णाने उत्तर द्यावं आमचं त्या वाल्मिक फक्त खंडणीच्या गुन्ह्यातच का ठेवायला लागलाय सवाल आहे समाजाचा वाल्मिकला तीनशे दोन मध्ये का नाही वाल्म्याला मक्का मध्ये का नाही सुरेश अण्णाने पण उत्तर द्यावं का आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण उत्तर द्यावं तुम्ही धनंजय गुंडेला मंत्री पदावर ठेवल्यावर न्याय होऊ शकत नाही अरे काल त्या पुण्यात येताना म्हणला एक जण तुमच्या गाडीत धनंजय मुंडे कसे काय म्हणला ते वाल्मिकरा तुमच्या गाडीत कसा काय बसला तर हे म्हणला वाल्मिकांना यायले होते माझी गाडी बघितली त्यांनी मला रस्त्यात हात केला आणि मी गाडी उभा केली आणि मी पुन्हा ह्याच्यात घेऊन गेलो अरे सीआयडीच्या लोकांना सुद्धा जरा अक्कल पाहिजे होती ना का तुम्ही काय करायला पाहिजे होत कमीत कमी गेट वरती राडवायला पाहिजे होत त्या वाल्मिकरला त्याची गाडी आतमध्ये नेली म्हणजे जो लोक हा अरे तुमच्यात त्या उनीवर किती सांगाव्या पण आता वेळ नाही पोलिसांच्या कर्तृत्वावर आम्हाला शंका नाही पण सरकारमध्ये काही लोक त्याला वाचवायला गेलेत हा संशय आमच्या समाजाचा आहे त्याच उत्तर सुरेश भावाने दिलं पाहिजे एवढंच बोलतो आणि दोन मिनिटात माझं बोलू का एकच वाक्य बोलतो लोकांची मागणी आहे अरे त्या दादाला दादा म्हणते अजित <laughs> पवार तू जर खरा दादा असशील अजित पवारला चालेल पुण्यात स्वारून त्याच्या पुण्यात स्वरून चालेल हे दादा तू जर खरा दादा असशील मराठीच्या औलाद असशील राजीनामा घ्यावर टाकता काय म्हटलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा अजित पवारला सांगाव अरे एक वेळ आम्ही कधी पंकजा मुंडेंचा राजनामा मागितलाय का आता पंकजा तळेवर कोण संशय घेतलाय का तहण्या मुंडेवरच काभर घ्यावा सगळ्या <laughs> उगमाचं स्थान मुंडे जर असत तर अजित पवारांनी मरदुमकी दाखवावी अजित पवारांनी मराठ्याचं दत्त दाखवावं ना त्याचा राजीनामा घ्यावा